नाही प्रदर्शन असं काही केलेलं नाही आहे कारण असताना काही लोकांनी हवा केली होती की मी एकटा पडलो आहे माझ्याबरोबर कोणी नाही आणि त्यामुळं मोठ्या संख्येनं खेड्यापाड्यातून लोक आलेले होते त्यांनी मला एवढंच सांगितलं की बाबा लढ तू एकटा नाहीस आम्ही सगळे मागं आहोत आणि अत्यंत साधेपणानं बैलगाडीतून येऊन मी अर्ज भरलेला आहे अर्ज भरताना माझ्याबरोबर एक विद्यार्थिनी अत्यंत घरी गरीब घराण्यात आय डी शीत काम करणारा कामगार एक शेतमजूर आणि माझे चळवळीतले एक सहकारी अशा चौघांबरोबर घेऊन मी अर्ज भरलेला आहे विरोधकांनी देखील मोठं प्रदर्शन आज केले मात्र त्या ठिकाणी आणि विजयाची खात्री जी आहे ती आता या प्रदर्शनातूनच सर्वांना कळाली असेल असं देखील म्हणण्यात आलं सात मे फार लांब नाही आहे चार जून पण लांब नाही आहे जनतेच्या मनात काय आहे सामान्यांच्या मनात काय आहे ते त्यावेळी कळेलच निवडणुका आल्या आज खरं म्हणजे सी एम साहेब आव्हाडे साहेबांच्या घरी जाऊन त्यांची संपूर्ण काढली त्यानंतर ते या प्रचार रॅलीमध्ये महायुतीच्या आले काय सांगाल त्यांनी पण या आकडे मतदारसंघातून उमेदवारची घोषणा केलेली होती त्यांचा आत्मसन्मान स्वाभिमान बहुतेक मुंबईहून घेऊन आले असावेत असा मला अंदाज आहे खर तर सदाभो होत म्हणतात की काही लोकांना निवडणुका आल्या की बैलगाड्या आठवतात भामट्या लोकांच्या प्रतिक्रियेवर काय मी प्रतिक्रिया देत नाही असं असं माघार घेतली काय कारण असू शकते त्या याच्यावर प्रकाश आता प्रकाश आवाडीच टाकतील असं मला वाटतं नेमकं काय त्यांचं झालं काय मुख्यमंत्र्यांचं त्यांचं बोलणं झालं माहीत नाही मला ते कोऱ्हे साहेबांच्यावर बोलले अजून कुणाकोणावर बोलले काहीतरी चर्चा झाली असेल म्हणून त्यांचं ठरलं असेल काहीतरी परवा दिवशीच मुख्यमंत्री या ठिकाणी आले होते आणि रात्रभर त्यांनी विनय गोरे असतील प्रकाशावाडे असतील यटरावकर या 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 असतील यांच्या रात्रभर भेटी घेऊन पहाटे सहा वाजता गेले काल पहाटे सहा वाजता काय एवढं हातकणगिलीमध्ये जोडण्या लावत आहेत असं वाटतं एवढी धडपड त्याने जर का नोव्हेंबरमध्ये आश्वासन दिल्याप्रमाणे त्यांच्या हमीनंतर आम्ही आंदोलन मागे घेतलं होतं आमचे शंभर रुपये देण्यासंदर्भात कारवाई केली असती शासनाकडे प्रस्ताव गेले तर कदाचित मला त्यांच्या उमेदवाराच्या विरोधात लढण्याची हिंमत झाली नसते साहेब भाजपच्या जाहीरनाम्यात महागाई बेरोजगारी याबद्दल अवाक्षरी काढलेली नाही का कसं बघता महागाई प्रचंड वाढलेली आहे बेरोजगारीचा जे प्रमाण आहे ते पंच्याहत्तर वर्षामध्ये सर्वाधिक आहे त्याचबरोबर शाळाबाह्य विद्यार्थ्यांची संख्यासुद्धा मोठ्या प्रमाणावर वाढते आहे हे काय फार चांगलं लक्षण नाही आहे एकूणच देशाचं आर्थिक आणि सामाजिक आरोग्य बिघडल्याची लक्ष नाही मणिपूरसारख्या घटना घडत असतानासुद्धा देशामध्ये त्याच्याबद्दल प्रतिक्रिया उमटत नाहीत एक प्रकारचा कोडगेपणा लोकांच्यामध्ये वाढलेला आहे आणि हे भयावह आहे याचा एकतर मग लोकांनी शरणागती पत्करलेली आहे किंवा त्यांच्या मनामध्ये काहीतरी खदखद आहे आणि ही बादळापूर्वीची शांतता आहे असा याचा अर्थ काढावा लागेल ठीक ओके ठीक आहे सर थँक्यू